नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. यामध्ये सोलापूर कांदा बाजारभाव असेल, नाशिक कांदा बाजारभाव असेल, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभावामध्ये चढ उतार झाले आहे, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. आता अशातच पुढील बाजारपेठ कशी वाढणार आहे, कमी होणार आहे, याविषयीची सविस्तर अपडेट बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर विचार केला तर चंद्रपूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांदा टाईट आहे. महाराष्ट्रामध्ये सोलापूर या ठिकाणी पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा उच्चांकी बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जो आहे पंधराशे ते पंचवीसशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. टोमॅटो मार्केटची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी एका क्लिकवरती आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा लेटेस्ट कांदा बाजारभाव काय आहे, कांदा बाजारभावाची परिस्थिती, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत, महाराष्ट्रातील टॉप कांदा मार्केटमध्ये एक आहे. चौदा हजार दोनशे पन्नास क्विंटल एवढं उच्चांकी आवक आलेली आहे. चारशे रुपये ते दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमधील आजचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केटमध्ये जर बघितलं तर कांद्याचा एकूण सहा हजार एकशे नव्वद क्विंटल आवक आलेले, सहाशे रुपये ते दोन हजार वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर सहा रुपये ते वीस पॉईंट वीस रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभाव जात आहे. त्यानंतर अमरावती कांदा मार्केट दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल आवकले, बाराशे रुपये ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती कांदा मार्केटमध्ये सरासरी दर बारा ते बत्तीस रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पारनेर मार्केट नऊ हजार तीनशे सात क्विंटल आवकले, सहाशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पारनेर शहरामध्ये सरासरी सहा रुपये ते वीस रुपयापर्यंतचा बाजारभाव पारनेर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सोलापूर मार्केट सतराशे क्विंटल अवकाले, एक हजार ते तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दहा ते पस्तीस रुपयापर्यंत सर्वाधिक टॉप मार्केट रेट आजचा कांदा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर चौदाशे, चंद्रपूर पंचवीसशे, खेड चाकण पंधराशे, सातारा सतराशे ते दोन हजार, सोलापूर दोन हजार ते पस्तीसशे रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभाव. धुळा बाराशे ते पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहेत. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी बाराशे सतराशे रुपये, हिंगणा दोन हजार, अमरावती बत्तीसशे रुपये, पुणे खडकी बाराशे ते सोळाशे, कामठी दोन हजार ते बावीसशे रुपये, सोलापूर पस्तीसशे रुपयापर्यंत आजचा आपल्याला बाजारभाव कांद्याचा पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या अपडेट्समध्ये कल्याण एक हजार, सोलापूर पस्तीसशे, नागपूर दोन हजार, त्याचप्रमाणे नाशिक तेराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. लासलगाव विंचूर पंधराशे रुपये, संगमनेर सतराशे पंचवीस रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत अठराशे रुपये, पारनेर एकोणीसशे रुपये, भुसावळ बाराशे रुपये, नामपूर बाराशे रुपये, नामपूर करंजाड पंधराशे रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.